दिल्लीतील गांधी विहार परिसरातील एका खोलीत आग लागते. या आगीत एका UPSCच्या विद्यार्थ्याचा जळालेला मृतदेह आढळतो. पहिल्या क्षणाला पोलिसांना वाटतं हा गॅस सिलेंडरच्या लिकेजमुळे झालेला अपघात आहे, पण सत्य जेव्हा समोर आलं ते पाहून पोलीसही हैराण झाले. हा एक साधा अपघात नव्हता तर अत्यंत खतरनाक प्लॅनिंग करून केलेली हत्या होती. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे या हत्येची सूत्रधार एक तरुणी होती आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून हत्या झालेल्या तरुणाची गर्लफ्रेंड होती. मी बोलते दिल्लीतील UPSCची परीक्षा देणारा विद्यार्थी रामकेश मीणाच्या मर्डरबद्दल. नेमकं हे प्रकरण काय आहे? रामकेशची हत्या इतक्या निर्घृणपणे का करण्यात आली? त्याच्या गर्लफ्रेंडनंच त्याला का संपवलं? आणि हा परफेक्ट मर्डरचा प्लॅन नेमका कसा उघड झाला? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दिल्लीतील गांधी विहारचा गजबजलेला परिसर, 5 ऑक्टोबर 2025चा दिवस. याच दिवशी रामकेश मीणा नावाच्या एका 32 वर्षीय UPSC विद्यार्थ्याचा मृत्यू होतो. सुरुवातीला बातमी येते, आग लागली, मृत्यू झाला. प्रथम दर्शनी तरी कोणाला शंका यावी असं काही नव्हतं. मात्र पोलिसांच्या नजरेतून एकही गोष्ट सुटत नाही. मृतदेहाची स्थिती, रामकेश मीणाच्या खोलीतील अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तू आणि सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरला तो म्हणजे CCTV footage. या फुटेजमध्ये नेमकं काय दिसलं? रात्री 2:20 दोन पुरुष इमारतीत घुसले. त्यानंतर ते पुरुष जेव्हा इमारती बाहेर पडले तेव्हा त्यांच्यासोबत एक महिलाही इमारती बाहेर पडली आणि त्यानंतर काही मिनिटातच खोलीतून आगीचे लोळ उठले. हा अपघात नव्हता, हा होता एक पूर्वनियोजित भयानक कट. सुरुवातीला अग्निशमन दलाला वाटलं की हा गॅस सिलेंडर स्फोटामुळे झालेला अपघात आहे, पण क्राईम टीम आणि FSL टीमने घटनास्थळी पाऊल ठेवताच परिस्थिती बदलली. जर स्फोट झाला असता तर खोलीची रचना वेगळी झाली असती, पण इथे काय होतं? मृतदेह जळालेला होता, पण खोलीत दारू, तूप, तेल आणि वाईन ओतून आग लावल्याचे पुरावे क्राईम टीमला मिळाले. आणि CCTV मध्ये जी महिला रात्री 2:57 बाहेर पडताना दिसली ती दुसरी तिसरी कोणी नसून रामकेश मीणासोबत लिव्ह इन मध्ये राहणारी त्याची गर्लफ्रेंड अमृता चौहान होती. यानंतर संशयाची सुई फिरली अमृता चौहानवर. पोलिसांनी जेव्हा अमृताचा मोबाईल डेटा तपासला तेव्हा तिचा आणि तिच्या एक्स बॉयफ्रेंड सुमित कश्यपचं त्या रात्रीचं लोकेशन गांधी विहार जवळ असल्याचं उघड झालं. यानंतर सर्वांना अपघात वाटलेल्या या केसमध्ये सर्वात मोठा टर्निंग पॉइंट आला, ज्यात आरोपी निघाली रामकेशची गर्लफ्रेंड अमृता चौहान आणि तिचा एक्स बॉयफ्रेंड. अमृता चौहान जी स्वतः फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी होती, तिला कायद्याची आणि पुराव्यांची चांगली माहिती होती. तिने गुन्ह्याची कबुली दिली. अमृताने पोलिसांसमोर कबूल केलं की तिनेच रामकेशची हत्येचं प्लॅनिंग केलं होतं, कारण रामकेश तिला ब्लॅकमेल करत होता. रामकेश मीणानं अमृताचे नग्न व्हिडिओ तिच्या परवानगीशिवाय काढले होते. अमृताने ते डिलीट करण्याची मागणी केली होती, पण रामकेशने अमृताला स्पष्ट नकार दिला होता. वारंवार रामकेश तिला ब्लॅकमेल करू लागला होता. रामकेशच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळलेल्या अमृताने बदला घेण्यासाठी रामकेशच्या हत्येचं प्लॅनिंग केलं. अमृताने आपला एक्स बॉयफ्रेंड सुमित कश्यपला सर्व आपबीती सांगितली. सुमित हा गॅस सिलेंडर वितरक होता, याचा अर्थ त्याला स्फोटाबाबत संपूर्ण माहिती होती. दुसरीकडे फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी असलेल्या अमृताने याच सर्व ज्ञानाचा वापर करत दोन मित्रांसह रामकेशच्या हत्येचा कट रचला. 5 ऑक्टोबरच्या रात्री तिघांनी रामकेश मीणाचा आधी गळा दाबून खून केला. म्हणजेच आगीमुळे नाही तर गळा दाबल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. पुरावा मिटवण्यासाठी आणि याला अपघाताचे स्वरूप देण्यासाठी त्यांनी मृतदेहावर तेल, तूप आणि दारू ओतून आग लावली. सुमितने गॅस सिलेंडर उघडा ठेवून नियंत्रित स्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून पोलिसांना हा गॅस गळतीचा अपघात आहे असं वाटेल. पण गुन्हेगारांकडून एक मोठी चूक झाली, ती म्हणजे हार्ड ड्राईव्ह. रामकेशच्या घरात पोलिसांना एक हार्ड ड्राईव्ह मिळाली. त्यात सुमारे 15 महिलांचे अश्लील व्हिडिओ आढळले. आता तपास या दिशेने वळाला आहे की हे व्हिडिओ महिलांच्या संमतीने बनवले होते की रामकेश मीणा अनेक महिलांना ब्लॅकमेल करत होता. एका UPSC विद्यार्थ्याचा हा डार्क वेब काय होता? आजकाल खाजगी क्षण आणि माहिती एका क्लिकवर रेकॉर्ड होते. एकदा ही माहिती चुकीच्या हातात पडली की त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे आपण याआधीही देखील पाहिलं आहे. लिव्ह इन रिलेशनशिप असो व कोणतेही वैयक्तिक नातं, सहमती आणि खाजगी आयुष्य या दोनही गोष्टींचा भंग केल्यास कोणीही कोणाचाही जीव घेऊ शकतो. अशी अनेक प्रकरणं आपण पाहतो. रामकेशनं ब्लॅकमेलिंग करून गैरकृत्य केलं आहे नक्की, पण त्याचा बदला घेण्यासाठी थेट खून करणं आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणं हे कायद्याला धरून नाही. फॉरेन्सिकची विद्यार्थिनी असूनही अमृताने कायद्याचा रस्ता न निवडता गुन्हेगारीचा रस्ता निवडला. सुडाची आग नेहमीच वाईट परिणामांना जन्म देते. एका बाजूला UPSCची तयारी करणारे विद्यार्थी ज्यांच्याकडे समाज आशेने पाहतो, ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कोणत्या मानसिक संघर्षातून जात आहेत किंवा त्यांचे चारित्र्य काय आहे, हा एक वेगळा आणि मोठा प्रश्न आहे. या संपूर्ण घटनेतून आपल्याला तीन गोष्टी स्पष्टपणे दिसतात. पहिली, डिजिटल ब्लॅकमेलिंग हा किती मोठा धोका आहे आणि त्यामुळं केवळ ब्लॅकमेल होणाऱ्या व्यक्तीचेच नाही तर ब्लॅकमेल करणाऱ्या व्यक्तीचेही आयुष्य कसं संपू शकते. दुसरी, गुन्हेगारी कट कितीही सफाईने रचला तरी पुरावे आणि सत्य नेहमीच बाहेर येतं, कारण गुन्हेगारांकडून नेहमीच कुठेतरी एक चूक होते. आणि तिसरी, एका क्षणाचा राग आणि सुडाची भावना आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलू शकते. या केसमुळं समाजातील नात्यांचा एक डार्क पॅटर्न उघड झाला आहे. रामकेश मीनानं जे केलं त्याचं समर्थन होऊ शकत नाही, मात्र अमृता चव्हाणनं जे पाऊल उचललं ते आपल्याला पटतं का? या विषयावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.